स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे शनिवार, कालभैरव जयंती. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला काही उपाय हे उद्याच्या दिवशीच आवर्जून करायचे आहेत, कारण बघा शनिवार ही कालभैरव जयंती आलेली आहे. त्यामुळे हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या मागचे जे काही विघ्न आहेत, बाधा आहेत किंवा नजरदोष आहेत, वास्तुदोष आहेत, आजारपण आहे, ते सगळे दूर होतील. त्यामुळे बघा हे 2 ते 3 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही अवश्य करा. आपल्याला उद्या संध्याकाळच्या वेळेला उंबरठ्यावरती काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये जर काही आजारपण असेल किंवा नजरदोष होतात, बऱ्याच वेळेला आपली प्रगती जी आहे, बऱ्याच वेळेला काय होतं की आपण प्रगती करतो, सगळ्या क्षेत्रांमध्ये आपली प्रगती होत असते, मुलांबाळांची प्रगती होत असते, पतीची प्रगती होत असते, आपली स्वतःचीही होत असते, पण कुठे ना कुठेतरी काहीतरी नजरदोष होतात किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर असं होऊ नये. आपल्या घरातल्या सगळ्या नजरदोष ज्या आहेत किंवा ज्या काही बाधा आहेत, ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, त्यांचा नाश व्हावा, आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करूच नयेत, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. मी असे 2 ते 3 उपाय सांगणार आहे, हे नक्की तुम्ही करा. वर्षातून एकदाच करायचे आहेत हे उपाय. त्यामुळे उद्या कालभैरव जयंतीला आपल्याला हे उपाय जे आहेत ते नक्की करायचे आहेत. आता हे उपाय जे आहेत तर ते स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. असं नाही की स्त्रियांनीच करावं, काही महिलांना अडचण असेल तर घरातील इतर सदस्यांनी केले तरीही चालतील, काहीही यामध्ये अडचण नाही. बघा बऱ्याच वेळेला काय होतं ना, आपण देवाकडे काही ना काही मागतच असतो. प्रत्येक माणसाच्या काही ना काहीतरी इच्छा असतात. मग ही इच्छा पूर्ण झाल्यावर मी असा नवस की म्हणजे बोललो होतो, जसं की मी काय होतं, पण काय होतं की आपल्याला पण ते लक्षात येत नाही आपण काय नवस बोललेलो होतो, आणि जो नवस जो आहे तो पूर्णच करायचा राहून जातो. यामुळे काय होतं की दोष आपल्याला लागू शकतात. मग तर त्यातून आपले दोष जे आहेत ते सगळे दूर व्हावेत किंवा आपल्या हातून झालेल्या कळत न कळत झालेल्या ज्या चुका आहेत तर त्या दूर व्हावेत, किंवा आपण मंत्र स्तोत्र म्हणत असतो मग आपल्याकडून ते चुकीचे उच्चार होतात. तर यासाठी बघा आपण या दिवशी अवश्य हे काही उपाय करायचे आहेत. यामुळे आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत किंवा देवांच्या बाबतीत, देवपूजा करण्याच्या बाबतीत जर काही चुका झालेल्या असतील किंवा उपाय करताना काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा याचना आपण या दिवशी मागू शकतो. यामुळे अवश्य सर्वांनी उद्याच्या दिवशी हे 2 ते 3 उपाय करा.
त्याचबरोबर उद्या कालभैरव जयंती दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर कोणत्या गोष्टी करायच्या महत्त्वाच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी आपल्याला करणंही टाळायचं आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की बघा, ज्या काही महत्त्वाच्या तिथी असतात ना त्या दिवशी काही गोष्टी, काही काम आपल्याला टाळायचीही आहेत. कारण जर आपण ही कामं जर केली तर कदाचित येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला अडचणींना सामना करावा लागू शकतो. त्यामध्ये या गोष्टी न केलेल्याच बऱ्या आणि काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जूनही करायच्या आहेत. बघा, आपल्याला कंटाळा येतो बऱ्याच वेळेला की जाऊ देत नाहीत करायचं, पण वर्षातून एकदाच या तिथी असतात. आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, पतीसाठी तुम्ही हे करू शकता, त्यांच्या प्रगतीसाठी. त्यामध्ये बघा, न चुकता या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, आता उद्या शनिवार आहे, कालभैरव जयंती आहे. तर आधी मी तुम्हाला सांगते की उद्या आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय टाळायच्या आहेत, आणि शेवटी मी तुम्हाला आपल्याला उंबरठ्यावरती काय उपाय करायचा आहे तोही मी सांगणार आहे. तर उद्या कालभैरव जयंती आहे, शनिवार आहे, त्यामुळे जी काही तुम्ही नित्याची देवपूजा करत आहात ती करायची आहे. जे काही तुम्ही रोज सेवा करता, उपाय करताय ते पण तुम्ही करू शकता. बघा, आता कालभैरव जयंती म्हणजे काय, तर कालभैरव म्हणजेच शिवाचे म्हणजेच भगवान शंकराचे उग्र रूप मानले गेले आहे. पुराण कथांमध्ये असे सांगितले आहे की ब्रह्मदेवांनी शंकराचा अपमान केल्यामुळे शिवशंभो शंकरांनी कालभैरव हे उग्र रूप किंवा रुद्र अवतार धारण केला होता. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर वाईट शक्ती, बाधा हे दूर करण्यासाठी कालभैरव जयंती दिवशी आपण हे उपाय जर केले तर आपल्याला ते नक्कीच खूप लाभदायी ठरू शकतात. त्याचबरोबर उद्या कालभैरव जयंती दिवशी तुम्ही काळे तीळ, काळे उडीद जे असतात ते दान करू शकता. अन्नदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. गरजू गरीब व्यक्तींना तुम्ही अवश्य उद्या अन्नदान केलं पाहिजे. त्याचबरोबर जे काळं कुत्रं असतं तर त्या कुत्र्याला उद्या तुम्ही भाकरीही खाऊ घालू शकता. आणि भाकरी जेव्हा आपण बनवत असतो तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्ही टाका आणि अशी भाकरी आपल्याला उद्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी, संकटे हे दूर होतात. त्याचबरोबर आपल्या कामामधली विघ्न देखील दूर होतात. त्यामुळे उद्या आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत त्या अवश्य करायच्या आहेत. कालभैरवाचे मंदिर जर तुमच्या गावामध्ये असेल तर तेथे जाऊन तुम्ही तिळाचा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा अवश्य लावायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. अडचणी असतील तर त्या देखील नष्ट होतात. उद्या कालभैरव जयंती दिवशी आपल्याला शिवाची आणि त्याचबरोबर शिवाचे उग्र अवतार केलेल्या कालभैरवनाथाचे देखील स्मरण करायचे आहे.
अशा प्रकारे कालभैरव जयंती दिवशी आपल्या शिवाचे आणि कालभैरवांचे स्मरण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये विघ्न जे आहेत तर ते दूर होतात. ज्या काही अडचणी आहेत तर त्याही दूर होतात. घरामध्ये आजारपण असेल, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील तर ते देखील दूर होतात. त्यामुळे आपल्याला उद्या असे एक छोटेसे उपाय करायचे आहेत. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळही टाकायचे आहेत आणि गोमूत्र टाकून आपल्याला अशा या पाण्याने आंघोळ करायचे आहे. कालभैरव जयंती दिवशी आपल्याला मांसाहाराचे सेवन करायचे नाही किंवा मद्यपान देखील करायचं नाही. या दिवशी तुम्ही सात्विक आहारच घ्यायचा आहे, जास्त तामसी आहार आपल्याला घ्यायचा नाही. घरातील वातावरण शुद्ध सात्विक राहील या प्रकारे आपल्याला काही मंत्र स्तोत्र हे म्हणायचे आहेत. घरातील वातावरण हे चांगले ठेवायचे आहे, सात्विकच ठेवायचे आहे. त्याचबरोबर कोणाशीही आपल्याला भांडण तंटाही करायचा नाही. तसं तर इतर दिवशीही आपल्याला हे करायचंच नाही, पण उद्याच्या दिवशी मात्र आपल्याला हे जे काही टाळायचे आहे तर ते भांडण कोणाशीही आपल्याला करायचे नाही किंवा कोणाशी वादही घालायचा नाही. कुणाला खूप जास्त कोणाचा अपमान देखील असं आपल्याला वागायचं नाही, कोणाचा अपमानही करायचा नाही. आपल्या घरी कोण गरजू व्यक्ती आलेली आहे किंवा कोणही आलेले आहे तर त्याला तुम्ही पाणी द्या, चहा द्या, काहीतरी तुम्ही खायला त्यांना द्यायचं आहे, अन्नदान हे करायचं आहे किंवा गरिबांना तुम्ही वस्तूही दान करू शकता. दान करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. जर तुम्ही अशा प्रकारे अन्नदान केलं किंवा उपयोगी वस्तूंचे दान केले तर त्याचं पुण्य जे आहे ते 1000 पटीने तुम्हाला जास्त मिळतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला शनिवारी कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळी 6 नंतर आपल्याला उंबरठ्याजवळ एक चौमुखी दिवाही लावायचा आहे. आता चौमुखी दिवा कसा बनवायचा तर तुम्ही कोणत्याही कणकेचा बनवू शकता, म्हणजेच गव्हाच्या पिठाचा दिवा बनवू शकता. गव्हाच्या पिठाचा दिवा बनवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ न टाकता हा दिवा बनवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो चौमुखी दिवा आकाराचा जो दिवा बनवून घेऊ शकता आणि त्यामध्ये 4 कोपऱ्यांना 4 अशा वाती टाकायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तो बनेल. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घ्या आणि त्यामध्ये आपल्याला 4 वाती ह्या 4 दिशांना देखील करायच्या आहेत. असा देखील तुम्ही चौमुखी दिवा बनवू शकता. तर हा चौमुखी दिवा आहे तो म्हणजे 4 वाती आपल्याला हा दिवा आपल्याला उंबरठ्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला संध्याकाळी 6 नंतरच लावायचा आहे. यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचंच तेल टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एका डिश घ्यायची आहे, त्यावरती तांदूळ ठेवायचे आहेत, तांदळावर हळद कुंकू वाहा, त्यावरती जो हा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे.
आणि प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये 2 काळे तीळ, 2 मिरे टाकायचे आहेत आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील कोणती वाईट नजर लागलेली असेल किंवा पितृदोष झालेला असेल किंवा वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, जे काही आजारपण नकारात्मकता ऊर्जा असेल सगळ्या जाऊ देत आणि माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्तच सकारात्मक ऊर्जा येऊ देत अशी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि ओमकार भैरवाय नमः या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप करायचा आहे. अवश्य उद्या सगळ्यांनी संध्याकाळी 6 वाजता किंवा 6 नंतर असा चौमुखी दिवा तुमच्या उंबरठ्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला लावायचा आहे. असा चौमुखी दिवा लावल्यामुळे आपल्या घराला कोणाचाही नजरदोष हा असेल किंवा वास्तुदोष झालेला असेल किंवा आजारपण असेल, नकारात्मक ऊर्जा असतील तर त्या सगळ्या दूर जातात. याशिवाय जे मृत्यूचं भय आहे किंवा अकाली मृत्यूचं भय जे आहे तेही टळलं जातं. त्यामुळे सर्वांनी अवश्य याचा चौमुखी दिवा उद्या संध्याकाळी 6 नंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. संध्याकाळी 6 पासून तुम्ही रात्री 12 पर्यंत हा चौमुखी दिवा जो आहे तर तो लावू शकता. तेल मात्र आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचंच टाकायचं आहे आणि 2 मिरीही मात्र त्यामध्ये टाकायच्या विसरायच्या नाहीत. दुसऱ्या दिवशी हा कणकेचा दिवा असेल तर तो तुम्ही दुसऱ्या दिवशी हा कणकेचा दिवा असेल तर तो तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. जर मातीचा दिवा असेल तर तो तुम्ही घराच्या दक्षिण दिशेलाही टाकू शकता किंवा तो पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचा आहे. कुठलंच या दिव्याचं साहित्य आपल्याला घरात ठेवायचं नाही. आता बघा आपल्याला उंबरठ्यावरती कुठल्या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत ते तुम्हाला मी सांगते. आता या वस्तू जाताना ह्या देखील आपल्याला संध्याकाळी 6 नंतरच उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी रात्री 10 ते 10:30 पर्यंतही उपाय करू शकता, काही हरकत नाही, पण दिवसाचा नाही करायचा. संध्याकाळी उद्या शनिवारी कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळीच करायचं आहे 6 नंतर. तर यासाठी काय करायचं आहे तर बाहेर आधीच एका वाटीमध्ये कापूर ठेवायचा, 1 2 3 वड्या ठेवायच्या, 4 वड्या कापराच्या नेऊन ठेवायच्या आहेत एका वाटीमध्ये. त्यानंतर बघा आपल्याला हातामध्ये मोहरी जी आहे, मोहरी असते काळी मोहरी, ती घ्यायची आहे. जी आपल्या डब्यामध्ये असते फोडणीच्या, तर ती काळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे. त्याचबरोबर काळे तीळही घ्यायचे आहेत, आपल्याला थोडेसे काळे उडीदही घ्यायचे आहेत. लक्षात घ्या की काळी मोहरी, काळे तीळ आणि काळे उडीद हे 3 साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. आता काही कारणांमुळे आपल्याकडे तुम्हाला एखादं साहित्य नाही मिळालं तर तुम्ही जेवढं अवेलेबल होते तेवढेच घरी घ्या. काळे तीळ मिळाले नाही तर मोहरी मिळाली तर 2च घ्या तुम्ही, किंवा तुमच्याकडे काळे उडीद मिळाले तर फक्त मोहरी तर तुम्ही ते 2च घ्या, मिळाले तर अवश्य तिन्ही घ्या. किंवा तुम्हाला यापैकी काहीच मिळालं नाही तर तुम्ही काळी मोहरी तरी घ्यायची आहे. आणि आता असं हे साहित्य आपल्याला हातात कुठलं काळी मिरी, काळे तीळ, काळे उडीद हे आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन आधी जेवढे घराचे सदस्य आहेत त्यांच्यावरून हे तुम्हाला उतरवायचं आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला हे 3 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 3 वेळा म्हणजेच डोक्यापासून पायापर्यंत उतरवत असताना ओम शंभू भैरवाय नमः असं तुम्हाला उतरवायचं आहे. 3 वेळा उतरवायचं आहे. व घरातील छोटी मुलं असू द्यात किंवा मोठी माणसं असू द्यात, सगळ्यांवरून सदस्यांवरूनही उतरायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं. नंतर या साहित्याने तुम्हाला मुख्य दरवाजावरून हे 7 वेळा उतरवायचं, म्हणजे मुख्य दरवाजावरून ते खालपर्यंत असं तुम्हाला उतरवायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा 7 वेळा जप करायचा आहे. आणि ज्या काही वाईट शक्ती, नजरदोष, आजारपण, वास्तुदोष, पितृदोष असतील तर ते सगळे आमच्या घरातून निघून जाऊ द्यात, नष्ट होऊ द्यात. नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या नष्ट होऊ द्यात असं तुम्हाला तेथे म्हणायचं आहे. आणि जो तो कापूर आहे तर तो घेतलेला भांड्यामध्ये तो पेटवायचा आहे आणि त्यामध्ये हे साहित्य तुम्हाला टाकायचं आहे. थोडासा जास्तच कापूर घेतला तरीही चालेल आणि जेवढं जळतंय तेवढं जळू द्यायचं. पुन्हा हे असं आत आणायचं नाही. पेटल्यानंतर तुम्ही ते आत आणायचं नाही आणि सगळीकडे फिरवायचं. तसंच कारण त्यामध्ये साहित्यामध्ये संपूर्ण नकारात्मक ऊर्जा जी असते ती शोषली गेलेली असते, त्यामुळे हे आपल्याला साहित्य पुन्हा आत आणायचं नाही, आपल्या घराच्या बाहेरच न्यायचं आहे. आणि अशा प्रकारे उंबरठ्याच्या समोर हे आपल्याला कापरामध्येच जाळायचं आहे. जेवढं जळतं तेवढं जळू द्या. जळल्यानंतर देखील हे पुन्हा आत आणू नका, ते आपल्याला घराच्या बाहेर दक्षिणेलाच फेकून द्यायचं आहे. सगळ्यांनी हा उपाय कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळीच करायचा आहे. जी वाटी आपण ज्यामध्ये सगळं साहित्य आपण केलं होतं, प्रज्वलित केलेलं, ती वाटी तुम्ही आणू शकता, घासून व्यवस्थित तुम्ही वापरू शकता. तर सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय केल्यामुळे घरातील नजरदोष, वास्तुदोष, आजारपण सगळं दूर होतात. यामुळे अवश्य सगळ्यांनी उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना घरातील मोठ्या व्यक्तीनेच करावा. छोट्या मुलांना किंवा कॉलेजला जाणारी मुलं वगैरे आहेत त्यांनाही सांगू नये, कारण आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर सर्वांनी हा उपाय जो आहे तर हे सांगितलेले उपाय हे चौमुखी दिव्यांचा, त्याचबरोबर अशा प्रकारे उंबरठ्यावरती वस्तू आपल्याला कुठल्या जाळायच्या आहेत तर ते सगळ्यांनी हे उपाय व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या उपायाबद्दल माहिती मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.